चला तर मंडळी, आज आपण आहे ना आप्पे बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं अर्धा किलो तांदूळ घेतलेत आणि अर्धी वाटी उडदाची डाळ घेतली. आता हे आपण 5 ते 6 तास भिजत घालू. आता आपले 6 तास झालेत भिजून. आता मी याचं वाटण करून घेतलंय सगळं. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलंय आणि 1 चमचा खता सोडा टाकलाय. आता इथं मी 3 पळ्या तेल टाकलंय कढईमध्ये. आता इथं तेल गरम झालंय. आता इथं मोहरी टाकू त्याच्यात. मोहरी चांगली तडतडून देऊ आता. आता मोहरी तडतडली, आता याच्यात आपण जिरी घालू. इथं जिरी चांगली तडतडून देऊ. जिरी तडतडून झाली, आता आपण याच्यात कढीपत्ता टाकू. आता हे 2 कांदे कापले ते त्याच्यात टाकू आपण. आता या कांद्याला हलका लालसर कलर येऊस्तोवर आपण परतून घेऊ. आता आपला कांदा परतून झालाय. आता याच्यात ढोबळी मिरची टाकू. इथं मी 4 ढोबळी मिरची कापली होती. आता त्याला 3 मिनिटं आपण परतून घेऊ. आता ह्याला 3 मिनिटं झाले तर इथं मी एक गाजर बारीक कापून घेतलं होतं, ते पण त्याच्यात टाकू आता. आता हे गाजर टाकले ना, याला पण आपण 3 मिनिटं परतून देऊ. इथे मी 2 टोमॅटो कापून टाकले तर आणि पावशेर कोबी घेतला तर तो पण कापून टाकलाय. आता ह्या भाज्या आपण सगळ्या 5 मिनिटं परतून घेऊ. आता आपल्या भाज्या परतून झाल्या, तर त्याच्यात कोथिंबीर घालू आणि काही मसाले घालू. मसाल्यांमध्ये ना चाट मसाला टाकला 1 चमचा आणि आता हे किचन किंग मसाला 1 चमचा, हा गरम मसाला 1 चमचा टाकलाय आणि ही लाल मिरची पावडर 1 चमचा टाकली. इथं 1 चमचा धना पावडर टाकली, 1 चमचा हळद टाकली. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ आपण. आता सगळे मसाले मिक्स करून झाले. आता चवीनुसार मीठ टाकू आपण. आपण मीठ टाकले. आता अजून एकदा मिक्स करून घेऊ याला. आता हे पीठ जे आपण मिक्सर मध्ये बारीक केलंय ना, त्याच्यामध्ये ह्या भाज्या घालून घेऊ आता. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ. अशा पद्धतीने हे मिश्रण तयार करायचं. आता हे मिश्रण 10 मिनिटं बाजूला ठेवू आणि त्याच्याबरोबर खाण्यासाठी आपण चटणी तयार करू. आता इथं मी हिरव्या मिरच्या घेतल्यात, इथं फुटाण्याची डाळ घेतली, इथं पुदिना घेतलाय, कोथिंबीर घेतली, लसण घेतलाय, शेंगदाणे घेतले ते 1 वाटी, ओलं खोबरं घेतलंय अर्ध आणि जिरी घेतली 1 चमचा. आता हे मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊ. आता याच्यात मिरची, शेंगदाणे आणि खोबरं वाटून घेतलंय. आता याच्यात 1 वाटी दही घालू आपण.
आता हे एकदा अजून बारीक करू मिक्सरमध्ये. आता मी त्याच भांड्यामध्ये परत पुदिना टाकलाय, कोथिंबीर टाकली, 1.5 चमचा साखर घातली आणि चवीनुसार मीठ घातलंय. याच्यात थोडं अजून पाणी होतं म्हणजे कोथिंबीर आणि पुदिना बारीक होईल. आता अशा पद्धतीने मी चटणी वाटून घेतली. आता ही बाउलमध्ये काढून घेऊ. आता इथे पळीमध्ये मी 1.5 पळी तेल घातलंय. आता त्याच्यात आपण मोहरी टाकू. आता मोहरी चांगली तडतडली, आता जिरे घालू. आता जिरी पण तडतडली, कढीपत्ता टाकू आता. असा चटणीवर ओतून द्यायचा. का आपली चटणी आता तयार झाली. आता ही चटणी साईडला ठेवून देऊ आपण आणि याचे आप्पे करायला घेऊ. आता हे मिश्रण छान झालंय, आता याचे आप्पे तयार करू आता आपण. आता हे आप्याचं भांड आहे, हे मी आता गॅसवर ठेवलंय. आता याच्यात तेल टाकून घेऊ आपण. आता असं स्प्रे करून घ्यायचं तेल आणि त्याच्यामध्ये आता हे मिश्रण टाकायचं. आता टाकून झाले. आता याच्यावर एक 5 मिनिटं झाकण ठेवू आपण. हा आता छान भाजलेत खाली येऊन, आपण आता हे पलटून घेऊ. हा का पलटून झाले तर आता याला अजून 5 मिनिटं झाकण ठेवायचं, म्हणजे खालच्या अंगाकडून भाजले जातील. आता आपले 5 मिनिटं झाले, आता आपले आप्पे तयार झाले. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर असेच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.